MS Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघातील एमआयएम पक्षाचे उमेदवार इब्राहिम उर्फ गोला भाई यांची औसा येथे पदयात्रा. औसा प्रतिनिधी MB Maniyar. उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघातील एमआयएम पक्षाचे उमेदवार इब्राहिम उर्फ गोला भाई यांनी औसा शहरातून पदयात्रा काढून मतदारांना राष्ट्रीय अध्यक्ष बॅरिस्टर असदुद्दीन ओवेसी यांच्या विचार बळकट करण्यासाठी एमआयएम पक्षाला मतदान करावे असे आवाहन केले व तसेच उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघातील एमआयएमचे उमेदवार सिद्दीक इब्राहिम उर्फ गोला भाई यांचा औसा शहरात एमआयएमच्या प्रचारासाठी एमआयएम औसाचे कार्यकर्ते एकजुटीने प्रचार फेरीत प्रचार करीत आहे. औसा शहरातील किल्ला मैदान येथून संध्याकाळी प्रचार फेरी काढून मतदारांना येत्या 7 मेला पतंग चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड मतांनी विजय करण्याचे मतदारांना आवाहन केले. यावेळी प्रचार फेरीत एमआयएमचे नेते मुस्तफा खानसाब, एमआयएम औसा प्रमुख सय्यद मुझफ्फर अली इनामदार, अफसर शेख, औसा शहराध्यक्ष कलीम भाई शेख, अझहर कुरेशी, शेख रफीक, शेख नयौम, इस्माईल बागवान, इरफान बागवान आदी कार्यकर्ते सहभागी झाले होते.
उस्मानाबाद लोकसभा जे एरिया आहे, आज महाराष्ट्रामध्ये समजापेक्षा मागं म्हणलं तर आमचा उस्मानाबाद जिल्हा आहे आणि उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये जितके आत्महत्या झालेत महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये समजापेक्षा जास्त आत्महत्या उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये झालेत. तर माझा उद्देश असा आहे इलेक्शनचं की मी निवडून आल्यानंतर हा जी डाग आमच्या उस्मानाबाद जिल्ह्याला लागलेला आहे, हे डाग मी मिटवून काढायचं माझं प्रयत्न राहील. आज उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये अनेक समस्या आहेत. पाण्याची अडचण आहे, 10-10 दिवस पाणी भेटत नाही लोकांना, लाईटची व्यवस्था नाही, 24-24, 48-48 तास लाईट नसत्या. रस्त्याचे आज बी तुम्हाला सांगतो, रस्ते बघितलं तर रस्ते नाहीत आणि खास करून जिथं दलित समाजाचे, मुस्लिम समाजाचे घरं आहेत तिथं तर खास करून रस्ते नसतात. तर मी हे कामासाठी लोकसभेमध्ये उभा राहिलेलो आहे आणि जनतेमध्ये उतरलो आहे की हे पूर्ण काम मी करल आणि आमच्या देशाचे अध्यक्ष बॅरिस्टर असदुद्दीन साहेब व महाराष्ट्राचे प्रदेश अध्यक्ष औरंगाबादचे खासदार इम्तियाज जलील साहेबांनी हा जिम्मेदारी माझ्यावर टाकले लोकसभा लढण्याची, मी ह्याला खरं उतरण्याचा प्रयत्न करीन. आणि मला एवढं भरोसा आहे उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघातल्या लोकांवर की ही जी दोन लोकं जी थांबलेले आहेत, मी करतो मारल्यावानी, तुम्ही करा रडल्यावानी, आणि दोन्ही एकच फॅमिलीचे लोक आहेत. त्यांनी त्यांच्यावर चिकूल मारतात आणि त्यांनी त्यांच्यावर चिकूल मारतात. मला सांगा, ही दोघं बी एक तर कुठल्या मुद्द्यावर असं बोलतात की आम्ही हा विकास केला आहे. या खासदारांनी सांगावं की आम्ही एवढे एवढे कामं केलेत. खासदाराचं एकच काम आहे की मी त्याला फोन केला, त्याला एसटीमध्ये जागा दिली, मी त्याला वाढदिवसाचा हॅपी बर्थडे बोलला. खासदार साहेब, हा फोन जर तुम्ही एखाद्या मिनिस्टरला किंवा दिल्लीला लावत होतो तर आमच्या महाराष्ट्रामध्ये उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये कुठलं तर उद्योग येत होता. अनेक पोरं आज ग्रॅज्युएट होऊन शिकून बसलेले आहेत, त्यांना नोकऱ्या नाहीत. एवढं शिकलेले पोरंसुद्धा आज 400-500 रुपये हजेरीने रोजानं जातात. तर ह्याच्यापेक्षा जास्त वाईट परिस्थिती अजून काय यायला पाहिजे आमच्या जिल्ह्यामध्ये? तर माझा प्रयत्न राहील की हा पूर्ण संपवून टाकू आणि लोकांचा विकास करू आपण निवडून आल्यानंतर.
दुसरी एक गोष्ट अशी आहे की लोकांमध्ये चर्चा अशी आहे की आपण जे आहे ना, मुस्लिम समाजाचं मत विभाजन करण्यासाठी भाजपने उभा केला आहे, अशी चर्चा आहे. ह्याबद्दल आपले काय मत आहे?
आता बोलणाऱ्या लोकांचं आपण तोंड तर धरू शकत नाही, पण एवढं आहे की ह्यांना एवढंच मुस्लिम समाजावर जर प्रेम असता तर मला सांगायचं, महाराष्ट्रामध्ये एक मुस्लिम कॅन्डिडेट ह्यांना भेटला नाही, महाराष्ट्रामध्ये एक मुस्लिम समाजाच्या त्यांनी तिकीट दिलं नाही, तर ह्यांना लाज वाटायला पाहिजे मुस्लिम समाजाच्या घरी येऊन मतदान मागायला. खरं तर मुस्लिम समाजाच्या लोकांनी यांना दारापर्यंत सुद्धा येऊ देणे. अगर ये लोग दरवाजे में भी आए तो उनको भगा दो इनको. एक मुसलमान नहीं मिला इनको पूरे महाराष्ट्र के अंदर टिकट देने के लिए. आज शरद पवार साहब का स्टेटमेंट है कि ज्यादा से ज्यादा मुस्लिम समाज को जमा करके उनका मतदान करो. क्या मुसलमान समाज सिर्फ तुम्हारे को मतदान करने के लिए है? लेकिन अब हर समाज के लोग समझ गए. अरे मुसलमानों का छोड़ो, मराठा समाज को इन्होंने क्या आरक्षण दिया? आज जरांगे पाटीलला मी सलाम ठोकतो की जे पूर्ण महाराष्ट्रामध्ये त्यांनी मराठा समाज एक प्लॅटफॉर्मवर आणला. आज धनगर समाजाला कुठं आरक्षण दिलं त्यांनी? किती आरक्षण दिलं? फक्त आरक्षणच्या नावावर यांनी गाजरं हातात दिले, बाकी यांनी कुठलं काम केलेलं नाही. फक्त जनतेची दिशाभूल करायचं ह्या दोघांचं काम चालू आहे. पण जनता आता खूप समजलेली आहे की तुम्ही काय करताय ते, आणि तुमची जागा ही जनता दाखवून देईल. आणि मी फक्त एमआयएमचा उमेदवार आहे, पण मी फक्त मुस्लिम समाजाचा उमेदवार नाही. मी ह्या जिल्ह्यामध्ये जितके बी मतदार आहेत मी त्यांचा उमेदवार आहे. आणि एमआयएम पार्टीवर जी तुम्ही म्हणता ना फक्त मुस्लिम समाजाची पार्टी आहे, हे फक्त मुस्लिम समाजाची पार्टी नाही, हे पूर्ण E to Z जितके समाज आहेत त्या प्रत्येक नागरिकांसाठी ही पार्टी आहे. जैसा हिंदुस्तान के अंदर हर नमूने का फूल खिलता है ना, उसी तरीके से हमारे एमआईएम पार्टी में भी हर नमूने का फूल खिलेगा.
और एक ना एक दिन ये महाराष्ट्र के अंदर, पूरे देश के अंदर एमआईएम पार्टी हो जाएगी और हर समाज का आदमी, आज दूर बात नहीं करता हूं मैं, औरंगाबाद की बात देखिए, आज पूरा दलित समाज, मराठा समाज, धनगर समाज, आदिवासी समाज, हर समाज हमारे इम्तियाज जलील साहब को मदद कर रहा है. और इंशाअल्लाह ताला जो पहले जितने लीड से आए थे उससे डबल लीड से अभी लाखों से आएंगे वो. उन्होंने पूरा डाग खत्म कर दिया है. उसके पहले क्या था? हिरवा नाग, पिवळा नाग, बस यही राजनीति की, हिंदू और मुस्लिम. लेकिन एमआईएम पार्टी कभी हिंदू मुस्लिम की राजकारण नहीं करती है, राजनीति नहीं करती है. सिर्फ हम यही सोचेंगे कि जितने भी लोग हैं हमारे इसमें, लोकसभा के इसमें, हम हर एक इंसान को मदद करेंगे, उसके प्रॉब्लम सॉल्व करेंगे. कोई भी प्रॉब्लम आया, हम उसके लिए आगे सबसे पहले आएंगे. Thank you, धन्यवाद.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी MS Marathi news चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.